नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी डाळ दुधी भोपळ्याचं कालवण करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हा भोपळा मी वरची साल काढून असा कट केलेला आहे. बघा, मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. डाळीमध्ये मी चणा डाळ, तूर डाळ, मसूर डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आणि चणा डाळ सेम प्रमाणात घेतलेली आहे आणि मसूर डाळ आणि मूग डाळ सेम प्रमाणात घेतलेली आहे. तूर डाळ मूग डाळ मी सॉरी तूर डाळ आणि चणा डाळ मी थोडी जास्त घेतलेली आहे. मूग डाळ आणि मसूर डाळ कमी घेतलेली आहे. चला तर आता सर्वप्रथम या डाळी मी स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ अशी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. पाणी टाकल्यावर हळद आणि मीठ टाकते. एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकते आणि हा भोपळा पण टाकते आणि छान असं ह्याला कुकरमध्ये लावून शिट्ट्या करून घेते. डाळ बघा चांगली शिजलेली आहे, मऊ अशी मस्तमध्ये. गॅसवर टोप ठेवलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर राई टाकते. राई बघा फ्राय झालेली आहे छान अशी. आता जिरं टाकते, तेजपत्ता, मोठी विलायची आणि लवंगा टाकल्या 2-3. मसाले पण बघा छान असे फ्राय झालेले आहेत. आता कांदा टाकते. कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हे आलं आणि लसूण टाकते. मी 1 इंच आलं घेतलेलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या. चांगलं असं भाजून घ्यायचं खमंग. कढीपत्ता पण टाकते मी. कढीपत्ता पण बघा छान असा फ्राय झालेला आहे. आता हा आमचा कांदा लसूण मसाला टाकते. त्याच्यामध्ये सर्व मसाले वगैरे असतात. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पावडर, धना पावडर, जिरा पावडर टाकू शकता. लाल मसाला पण छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, म्हणजे कालवणाला चांगली अशी तरी येते. लाल मसाला फ्राय झाल्यावर आता ही शिजवलेल्या डाळी आणि भोपळा टाकते. तरी बघा किती छान आलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटा पण टाकू शकता. हे बघा मस्त मध्ये आता त्याला मिक्स करून घेते. मला जेवढं हवं तेवढं मी कालवण केलेलं आहे.
तयार झालेलं आहे बघा डाळ भोपळ्याचं कालवण. हे बघा किती मस्त झालेलं आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, तितकीच चवीलाही खूप छान आहे. तुम्ही जिरा राईस बरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावरही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मी काही जास्त घट्ट नाही बनवली. हे बघा, हे बघा भोपळा पण छान असा शिजलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लाईक करत जाओ, तुम्ही लाईक करतच नाही आहे. लाईक करा, सपोर्ट करा. चला तर मग बाय.